बघा, लवकरच आता ही बसणार आहे. तिच्यानंतर ही <laughs> ध्रुवी, हाय कर. हाय हाय.
पांढरीला बघ का ते केस आहे. लाल.
So hey guys, welcome back to our channel. So this AshraikEni. तर गाईज, आज आहे 14th of December आणि आज आहे संडे. तर आज आमच्या घरी, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की आज हा कसला ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग आहे पापड्यांचा, पापड पापड्या दोन्ही. आज जसं की आमच्या ताईसांचं लग्न आहे, म्हणजे ताईचा, सुष्मिताईचं लग्न आहे लवकरच 2026मध्ये मेमध्ये. पण तयारी आत्तापासूनच चालू करायला लागेल सगळ्याची. सो आज आहेत पापड आणि आज सगळ्या काकूसा वगैरे येणार आहेत. ताई पण आता येईल, खालीच आहे ती, येतच असेल. आणि आम्ही आता त्याचीच तयारी चालली आहे सगळी. सो आज आमचं जेवण काय काय आहे जेवायला ते बघ. तर संडे स्पेशल मच्छी आणि एक मिनिट, मच्छी आहे, काळे मासे आणि कोलबीचा रस्सा. आणि मम्मी आमची भाजी खाते का तर मार्गशीर्ष चालू आहे. आमचा मार्गशीर्ष नाही आहे, मम्मीचा आहे. मम्मीसाठी मेथीची भाजी. सो अशा प्रकारे संडे स्पेशल मेन्यू आहे. आणि इथं करंजा करतोय आम्ही त्या पिठाच्या, कात अशाच खायला. आणि हे बघा, ताई आले, पापडाचा सामान सगळा एक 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 बघू आपण आलो.
सो गाईज, आता अशा प्रकारे डॉलते आलेली आहे सगळा पापडांचा आणि पापड्यांचं सामान घेऊन. तर पापड आणि पापड्या दोन्ही वेगवेगळ्या असतात. सो ते काय असतं ते तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दिसेलच. आणि त्या पापड्यांसाठीच ताई सुई पण घेऊन आले. सो त्याची पण काय पुढे त्याचं काय काम असतं त्या सुईचं ते पण तुम्हाला पुढे दिसेल. सो अशा प्रकारे आता ताई सगळं सामान घेऊन आलं आहे. हळूहळू सगळ्या काकूसा आणि ताईसा पण येतील, सॉरी वहिनीसा त्या पण येतील. सो तुम्हाला सगळी मजा बघायला भेटेल, कसं कसं काय काय असतं ते पण बघायला भेटेल. सो व्लॉग कंटिन्यू करा, लास्टपर्यंत बघा.
लाटे लाटे पापड लाटे. या पापड लाटायला सगळं रास पीठ आहे आमचा.
ट्रेनिंगला जात होती ना, तर बाळाला फोन केला. मी बाळाला एवढं सकाळी कुठं जाणार आहे? तर पूजाला.
तू गेल्या बोलतो सोडायला. मी ती तरी मावशी लावायला लागली. मला म्हणते मम्मी.
गाईज, आता तिथं सगळ्या काकूसा, वहिनी, ताई आणि अनुजा दिदी पण बसले, अक्षरा दिदी लाटाला आणि मी इकडं सुकत लावायला बसले. दाखवते. सो हे आहेत आमचे पापड, एवढे झालेत. सपोर्ट बघा मी कशाने दिलाय, शूज, स्कूलचे PT shoes. आणि मगाशी सगळीकडे ऊन होता, आता एक एक हळूहळू हळूहळू सावली सावली येत चालले. तरी पण आता काय करणार, त्यामुळे टाकायला तर लागतील. मी इकडे सुकत लावायला बसले आणि लक्ष ठेवायला. सो आता बघू, आमचं जास्त पीठ नाही आहे का तर कोण खात नाही, पण करायचे असतात. सो त्यामुळे आम्ही करतोय. सो जास्त वगैरे काय हाय नाही करायला, कमीच आहे पीठ. सो आपण करूया. पापड्या पण करायच्या आहेत, पापड करतायत सध्या, अजून पापड्या आहेत. सो होतील लगेच, होतील, जास्त नाही बोला, होतील लगेच. सो बघूया कसा कसा काय काय. चल गाईज, या बायका एवढ्या फास्ट फास्ट लाटतात ना पापड की सुकट टाकून टाकून मला कंटाळा आला होता. जसा इथं सुकट टाकला, परत गेलो का यांचा लाटून होते ढीग, मग परत तो या सुकट टाकायला दमलो मी. शी बाबा, लय कामाला लावतो. आता मी तिथं होता, तिथून इथं आणला, कारण तिथं सावली आली म्हणून आता इथं आलो. थांबा दाखवते. मग अशी तिथं ठेवलेला, आता इथं आणलाय. मी अक्षरशः बसलो बसून आता ना मी तुम्हाला एक दाखवीन. आता माझं एवढंसं सुकट टाकस तवर परत गेलो ना आणायला, त्यांची परत एवढा ताट भरून देतील. माझ्या बघा फक्त दाखवते ना तुम्हाला. माझा हे सुकट टाकून झालाय आणि आता आपण जाऊ घ्यायला दुसरं. बघा फक्त लगेच.
तीन पोरांना काय परत काय काय झाली?
देखा गाईज, भर गया वापिस ताट. जसं मी तुम्हाला बोललो ना तसाच झाला. मम्मी पडलो. घ्यायला गेलो, सगळ्यांच्या समोर एवढं पाच सहा पाच सहा केलेलं होतं, मग ताट का नाही भरणार लगेच. फास्ट केन्यांच्या बायका, व्हेरी व्हेरी फास्ट. हे बघा प्रिन्सी, प्रिन्सी ऐकर हाय. चला गाईज, आता सगळे पापड सुकट टाकतो. अजून गेल्यावर परत येतील ते पण टाकतो. आणि मग सगळे पापड एकदा झाले ना का भेटतो. तर मध्ये काय मस्ती वगैरे असेल तर दाखवेन तुम्हाला, नाही तर सध्या तरी सगळ्या बायकांची आता गॉसिप चालले, ती मी तुम्हाला नाही दाखवू शकत, एवढी गंभीर गॉसिप चालले. सो चला आपण भेटूया थोड्या वेळानंतर. हा पीठ करता पापड्यांचं काय काय टाकलं त्याच्यात?
मीठ, पीठ, एक्स्ट्रा सांगू का? तेल पाहिजे तो.
तेल
पाहिजे पाणी.
नुसतं हलवतान कौशी.
बाया मिक्स नको करायला. काय टाकलाय? तेल आहे, मीठ, पीठ आपला.
पापड आलं, पापड टाइम नाही लागल.
झाली पापड. मग ते एक व्हिडिओ लय भारी आली माहिती आहे का? ब्लॉग मध्येच बघ डायरेक्ट आता.
टाक जाऊ दे, परत याला टाक.
हे बघ, पडला.
चार
टाक थोडंसं, लाईट होता ना त्याला.
चांगले करा सर.
पापड्या कागदावरच टाका लागतं ना ग, प्लॅस्टिकवर?
आई पाय.
चटईवरती, चटईवरती या.
चटईवर ना.
हा, चटईवरती मस्त होती.
पापड इकडे घेतो ना. पापड निघतील ना काढायला?
हा, होती चार
हे आम्ही व्हिडिओ करायला ठेवलं सध्या बाजूला, याचे करणार आहेत.
नाही मग संध्याकाळी परत उचलायला नको ना.
ताई, तुम्ही कधी पण घेता, मेकअप मेकअप केल्यावर घ्यायचं.
असू दे.
वाईट झालं, कधी पण घेता.
सो गाईज, जशी की मी तुम्हाला मगाशी बोलले की पापड्यांसाठी सुईचा यूज केला जातो पापड्या काढण्यासाठी, तर तो सुईचा यूज कसा करतात ते आता तुम्हाला इथे दिसेल. या ज्या पापड्या आहेत त्या हीट म्हणजे स्टीम करायच्या असतात आणि त्याच्यानंतर त्यांना सुईनी काढायचं असतं असं. सो अशा प्रकारे पापड्यांसाठी सुईचा असा यूज होतो.
पांढरीला बघ का ते केस आहेत लाल पांढरे.
सो गाईज, आता आम्ही ताईची एक क्लिप घेतली, सगळी व्हिडिओ करत होतो तिची याची झाली आमची व्हिडिओ, सगळं सगळं सजवी केली त्याच्यासाठी. आणि आत्ता वडापाव आणले सगळ्या काकूसांना सो आणि वहिनीसांना सगळ्यांसाठी, म्हणजे तो देतो.
तिकडे दाखवलं.
हो, वडापाव खाओ, मजे करो.
कुठं?
मी आपला फोटोत नाही टाकणार, ज्या ज्यांना आपण आहेत म्हणून यांचा वेगळा घ्यायला लावला.
ए आत दे वहिनी सांगा तिला.
बघा, लवकरच आता ही बसणार आहे, तिच्यानंतर ही. <laughs> ध्रुवी हाय कर, हाय हाय.